नमस्कार मंडळी, काय मग मच्छी फ्रायसोबत तुम्ही डाळ भाजी मच्छीचं कालवण तर खाल्लेलंच असणार, पण असा भन्नाट रस्सा कधी खाल्लाय का? नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. सुरुवातीला 2 पेले पाण्यात मस्त रामलेली थोडी चिंच भिजत घाला आणि मिक्सरच्या भांड्यात 2 मिरच्या, थोडी कोथिंबीर, 2 चमचे जिरं, चिंचेचंच पाणी घालून मिक्सरला गरागरा फिरवून घ्यायचं. हे वाटण जर पाट्यावर वाटलं तर भारीच. चिंच हाताने अशी मस्त कुस्करायची, कारण आपल्याला याचा ज्यूस हवा आहे. तयार केलेलं वाटण ह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. ह्याची चव अजून वाढवण्यासाठी ह्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा तेल आणि चवीनुसार मीठ घालून सरळ याला चुलीवर जाऊ द्यायचं आणि हाय फ्लेमवरती 7 ते 8 मिनिटांसाठी ह्याला उकळून घ्यायचं आहे. आम्ही ह्या वसईचा पारंपरिक भन्नाट रस्सा कुरकुरीत मुशी फ्रायसोबत खाणार आहोत. तुम्ही हा रस्सा कोणत्या मच्छीसोबत खाल्ला मला कॉमेंट करून नक्की सांगा. अगदी साधं भोळं कालवण, कांदा, टोमॅटो, मसाल्याचा खर्च वाचवतो आणि झटपट तयार होतो. तर हे तयार झालेलं आहे वसईचं पारंपरिक कालवण. ह्याला आम्ही म्हणतो jeryacha panjuni, म्हणा पंजुनी. असा गरमागरम भात आणि त्यावर असा गोलगोल गोल घालायचं पंजुनी आणि सोबतच मच्छी फ्राय. वाह! चिकन आणि मटणाच्या रस्स्याला नक्कीच मागे सोडणार, करून तरी पहा एकदा. तुमच्या घरी चिकन फ्राय, मटन फ्राय, कोणत्याही प्रकारची मच्छी फ्राय केली असेल, बोंबील, बांगडा, मुशी, पापलेट यासोबत हा पंजुनीचा रस्सा झालाच पाहिजे. काय मग मंडळी, आवडलं का पंजुनी? अशा छान छान रेसिपीसाठी like, share, subscribe नक्की करा. पुन्हा भेटूया लवकरच. धन्यवाद.